subconscious mind म्हणजेच अवचेतन मन याची अचाट ताकद आहे. मात्र ही ताकद ओळखणं, तिला चालना देणं आणि घडवणं हे केवळ आणि केवळ आपल्याच हातात आहे. लक्षात घ्या, चालू क्षणी जसे तुम्ही जगाल तेच पुढच्या क्षणी तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाणार आहे. त्याचे ठसे हे अनुभव, स्मृती या स्वरूपामध्ये तिथं रुजणार आहेत आणि त्याच गोष्टी पुन्हा तुमच्या वर्तमानाला दिशा देणार आहेत. म्हणजेच थोडक्यात काय, पेरिले ते उगवते हा जसा सृष्टीचा नियम आहे ना, तोच इथेही लागू होतो. म्हणूनच प्रत्येक क्षण सजगतेने जगा, सकारात्मकपणे जगा आणि सक्षमपणे जगा. वर्तमानात जगा किंवा आहात तिथेच राहा हा जो स्वामी विवेकानंदांचा संदेश होता, किंवा रघुनायका दृढ चित्ती धरावे हा समर्थ रामदास स्वामींचा बोध होता, या दोन्हीचाही अर्थ एवढा मोठा आहे. हे दोनही संदेश हे अत्यंत अर्थगर्भित असे संदेश आहेत. हा अर्थ आपण जाणून घेणं हे खूप गरजेचं आहे. धन्यवाद.